CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नरडाणा पोलिसांची मोठी कारवाई, विदेशी दारू तस्करी करणारा कंटेनर जप्त. धुळे नरडाणा पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत मोठ्या प्रमाणात विदेशी दारू तस्करी करणारा कंटेनर जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत पासष्ट लाख एकोणतीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून संशयित वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. दिनांक वीस जानेवारी रोजी नरडाणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार इंदोरवरून धुळ्याच्या दिशेने जाणारा एक तपकिरी रंगाचा कंटेनर क्रमांक एच आर छप्पन्न सी नव्याण्णव शहाण्णव मधून विदेशी दारूची चोरटी वाहतूक केली जात असल्याचं समजले. त्यानंतर पोलीस पथकाने दभावी फाटा, तालुका शिंदखेडा येथे सापळा रचला. सुमारे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी संशयित कंटेनरला त्या मार्गावरून येताना दिसल्याने पोलिसांनी वाहन चालकाला थांबवण्याचा इशारा केला. मात्र त्याने वाहन न थांबवता वेगाने पळवले. पोलिसांनी पाठलाग करताच वाहन चालकाने मुंबई आग्रा महामार्गावरील बिकानेर हॉटेल जवळ कंटेनर रस्त्याच्या कडेला उभा करून पळ काढला. सदर कंटेनरची तपासणी केली असता त्यामध्ये All Season Gold Collection Reserve Whisky, McDowell's Whisky, Royal Challenge Whisky, Royal Stag Whisky अशा विविध ब्रँडच्या दारू बाटल्या सापडल्या. या मालाची किंमत सुमारे पस्तीस लाख एकोणतीस हजार रुपये असून कंटेनर वाहनाची किंमत तीस लाख रुपये आहे. असा एकूण पासष्ट लाख एकोणतीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या जप्त केलेल्या विदेशी दारूचा माल हा केवळ पंजाब राज्यात विक्रीसाठी परवानगी असताना तो महाराष्ट्रात चोरून विक्री करण्यासाठी आणला जात होता. मालक, खरेदीदार, पुरवठादार आणि वाहन मालक यांचा कट रचून बारकोड व बँडरोल तोडून पुरावे नष्ट करून महाराष्ट्रात विक्री करण्याचा प्रयत्न होत असल्याचं स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार अर्पण मोरे यांच्या फर्यादीवरून महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट अ, पासष्ट ई, ऐंशी एक, दोन, त्र्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज कुवर हे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहे. ही मोठी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, पोलीस उपनिरीक्षक मनोज कुवर, grey police E Ajay Sonawane, police head constable Lalit Patil, Vikrant Desale, Bhura Patil, Bharat Chavan, Rakesh Shirsat, Ravindra Moranis, Chandrakant Salunkhe, Narayan Gawali, Raosaheb Pawara, police constable Gajendra Pawara, Arpan More, Vijay Mali आणि Suraj Kumar Salve यांनी ही कारवाई यश.